नमस्कार. छत्तीस हजार दिव्यांगांना U D I डीचे प्रमाणपत्र मिळाले घरपोच. Bajirao Sonawane, Lokmat news network, Jalgaon. गेल्या पाच वर्षात जिल्ह्यातील पस्तीस हजार सहाशे नव्याण्णव दिव्यांगांना U D I डीचे दिव्यांग प्रमाणपत्र केंद्र शासनाच्या आरोग्य विभागाच्या वतीने पोस्टाद्वारे घरपोच पाठविण्यात आले आहे. जिल्ह्यातील सर्व तालुक्यातून दिव्यांग बुधवारी तपासणीसाठी जी एम सी येत असतात. त्यात प्रत्येक विभागावर तपासणी केली जात असल्याने दिव्यांगांची एकाच ठिकाणी गर्दी होत नाही. परिणामी दिव्यांगांची होणारी हेळसांड थांबवली आहे. केंद्र शासनाअंतर्गत दिव्यांगांचे प्रमाणपत्र संबंधित दिव्यांगांना निर्गमित केले जात आहेत. U D I डीमुळे दिव्यांगांना मिळते देशात सवलत. सन दोन हजार अठरा पूर्व एस ए I am अंतर्गत दिव्यांगांना प्रमाणपत्र दिले जात होते. ते फक्त महाराष्ट्रापुरते बाह्य धरले जात होते. त्यामुळे इतर राज्यात दिव्यांगांना कोणतीही सवलत मिळत नाही. त्यामुळे केंद्र शासनातर्फे सन दोन हजार अठरापासून संपूर्ण देशात दिव्यांगांना आधारसारखे U D I डीद्वारे दिव्यांग प्रमाणपत्र दिले जात असल्याचे ते महाराष्ट्रात कोणत्याही राज्यात वैद्यकीय सुविधांसह इतर दिव्यांगांना दिल्या जाणाऱ्या सुविधा मोफत दिल्या जात आहेत. आता एकवीस प्रकारच्या दिव्यांगांना दिले जातात प्रमाणपत्र. केंद्र शासनाअंतर्गत एकवीस विविध व्यंगत्वाची दिव्यांगांना प्रमाणपत्र दिले जात आहे. यात अस्थिव्यंग, मेडिसिन, बाल मतिमंद, कान, नाक, घसा, अंध, अल्पदृष्टी अशा अनेक प्रकारच्या एकवीस विविध व्यंगत्वाची प्रमाणपत्र आता दिले जात आहेत. रेल्वे विभागाकडून दिव्यांगांना दिले जाते स्वतंत्र ओळखपत्र. U D I डीने दिलेल्या प्रमाणपत्र रेल्वे बोर्डाकडून ग्राह्य न धरता दिव्यांग बोर्डाच्या अध्यक्षांच्या स्वाक्षरीने प्रमाणपत्र मागवून त्यावरून रेल्वेकडून स्वतंत्रपणे पाच वर्षासाठी ओळखपत्र दिले जात असते. त्यामुळे दिव्यांगांना ग्राहक आर्थिक फटका बसतो. तेरा वर्षाच्या आत टोकनची गरज नाही. तेरा वर्षाच्या आतील बालक किंवा विद्यार्थ्यांना टोकनची गरज नाही. ते कोणत्याही बुधवारी येऊन तपासणी करू शकतात. त्यामुळे विद्यार्थ्यांना शैक्षणिक कामासाठी तत्काळ ते जमा करता यावे यासाठी हा निर्णय दिव्यांग बोर्डाने घेतला आहे. धन्यवाद.